काही थातुरमातुर कारवाईमध्ये दोन चार आर एम सी आहेत, ते फक्त बंद केलेले आहेत, सगळे बंद नाही केले.
सगळं बंद नाही केलं.
त्यासाठीच आम्ही उपोषणाला बसलो होतो.
काय तुमची मागणी काय मग आता?
मागणी म्हणजे जे अठ्ठावीस आर एम सी जे बंद करायला लावलेत तुम्ही, एफ आय आर दर्ज केला, ते बंद झाले पाहिजेत. लोक मरतायत तिथे.
माती भराव,
माती भराव फार मोठ्या प्रमाणात आहे, अजूनही माती भराव चालू आहे तिथे. हायवे महामार्ग संपूर्ण ठप्प होतोय, थोडासा पाऊस पडल्यावरती ठप्प होतोय. लोक आर एम सी प्लांटमध्ये जे महामार्ग आहे तिथे धुरी धुळीचं साम्राज्य आहे आणि त्यामुळे बाईक स्वार वगैरे धूळ डोळ्यात गेल्याने ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणात होत आहे.
हम्म.
पाऊस पडल्यावरती त्या बाजूने जे धूळ आहे त्याची दलदल आणि त्याच्याने महामार्गावरती ॲक्सिडेंट फार वाढलेले आहे. पोलिसांचं नियोजन नाही आणि जो आर एम सीचे जे डंपर आहेत ते रॉंग साईडने येतात, त्याच्यामुळे पण मोठ्या प्रमाणात तो महामार्ग ठप्प होतो आणि ॲक्सिडेंट पण मोठ्या प्रमाणात होतात. तर ते शासकीय अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहेत.
नैसर्गिक नाले सगळे बुजवले का?
सगळं बुजवून नैसर्गिक नाले सगळे सगळे बुजवून डेब्रिज टाकलेले आहे तिथे. तीव्रांची कत्तल सुद्धा झालेली आहे, म्हणजे डेब्रिज टाकून संपूर्ण भराव केलेला आहे. आणि आर एम सी प्लांट कुठून आले? हे एन डी झोनमध्ये आर एम सी प्लांट आहे. आज आमचा भूमिपुत्र रेतीचा व्यवसाय बंद झालेला आहे, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. मग ह्यांना मुभा का आर एम सी प्लांटला? हा आरोप आहे आमचा.
कांदळ बरोबर, कांदळवनावर तर अनेक गुन्हे दाखल केले ना आता मध्ये.
कांदळवरती गुन्हे दाखल होतात, पण पुढे काय होतं त्याच्यामध्ये, निष्पन्न का होतं?
वसुली होते का त्याची?
वसुली तर शंभर टक्के होत नाही त्याच्यामध्ये. कांदळवनमध्ये जी लॉबी आहे संपूर्ण, त्याचा कोणतरी आका आहे, त्याचा शोध घेतला पाहिजे.
कत्तलीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत का? काय वाटते? कारण की कांदळवन.
शंभर टक्के. वसई हा इतिहासामध्ये म्हटल्यानंतर वसईला वैभव आहे. आज प्रदूषण वसईमध्ये फार होत आहे आणि अशाने वसईचं कुठेतरी नैसर्गिक स्रोत आहे, म्हणजे ते कुठेतरी नाव पण खराब होत चाललं. याच्यात शंभर टक्के आता महापालिका दोषी आहे, शंभर टक्के. कारण जर महामार्गाचा सर्वे करताना मला वाटतं अधिकारी हिरवाडे वगैरे साहेब जातात तिथे, मग काय करून येतात? फक्त हायवे बघून येतात, गाड्या घेऊन जातात, एसी मध्ये फिरतात. बाकी जे आर एम सीनी जे कांदळवनं वगैरे नष्ट केलेले आहेत, ज्या ठिकाणी नाळे बुजवले आहेत अशा ठिकाणी ते गेले नाही. सनशाईन जे हॉटेल आहे त्या त्याचा नाळा अजूनपर्यंत दुरुस्त केला नाही.
अशी चर्चा आहे का स्थानिक पुढारी तिथे या आर एम सी मधून हप्ते घेतात आणि तुम्ही जेवढे आंदोलन करणार किंवा बातम्या करणार त्याच्यात त्यांचा हप्ता वाढताय, याच्यावरती तुमची तुमचं काय बोलणं आहे?